नमस्कार मंडळी, मराठी कलेक्शनवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत अतिशय सुंदर असा फेस्टिवल लुकसाठी अतिशय ब्युटिफुल सुंदर साड्या. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संक्रांतीसाठी अशा प्रकारची ब्युटिफुल ब्लॅक रंगाची कलर कॉम्बिनेशनमध्ये एम्ब्रॉयडरी वर्क केलेली लीफ डिझाईन पाहायला मिळत आहे. तुम्ही ही साडीसुद्धा परचेस करू शकतात मंडळी. त्याचप्रमाणे party wear, मकर संक्रांतीसाठी किंवा वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये नेसता येतील अशा प्रकारच्या जॉर्जेटच्या साड्या. ह्या जॉर्जेट साडींवरती तुम्हाला flower design, floral design work पाहायला मिळत आहे. अतिशय सुंदर आणि फ्रेश कलर कॉम्बिनेशनमध्ये लाईटवेट साडी येत आहे मंडळी. अतिशय सुंदर साडीवरती मॅचिंग असा ब्लाऊज पीस देखील मिळत आहे. त्याचप्रमाणे सुंदर सुंदर डिझायनर साडींमध्ये कलर कॉम्बिनेशन भरपूर उपलब्ध आहेत. तुमच्याजवळ साडींच्या कलरमध्ये भरपूर कलर कॉम्बिनेशन उपलब्ध असतात, पण अशा इंग्लिश कलरच्या साड्या म्हणजे लाईट साड्या रंगाच्या अतिशय कमीत कमी वेळेत नेसून तयार होऊ शकतात अशा या साड्या आहेत. खूप लाईट वेट साड्या आहेत मंडळी आणि कुठल्याही पार्टी फंक्शनमध्ये अगदी बेस्ट ऑप्शन आहे तुमच्यासाठी. त्यामुळे तुम्ही साडी खरेदी करण्यासाठी उत्सुक असाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि व्हॉट्सअप नंबर स्क्रीनवरती दिला आहे. साडीचा स्क्रीनशॉट पाठवून ऑनलाईन या साड्या तुम्ही परचेस करू शकतात. ब्युटिफुल अशा फ्लावर डिझाईनमध्ये या संपूर्ण साड्या तुम्हाला मिळत आहे. त्याचप्रमाणे ही सुद्धा जॉर्जेटची साडी आहे मंडळी. अतिशय सुंदर अशी कांथा वर्क ह्या डिझाईन साडीवरती तुम्हाला पाहायला मिळत आहे. अतिशय सुंदर लाईटवेट साडी आहे मंडळी, तुम्ही खरेदी करू शकतात. अगदी तुमच्या बजेटमध्ये साड्या तुम्हाला मिळत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर Marathi Collections या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मंडळी.